सार्थ श्री दासबोध दशक 19 समास 8वा उपाधी लक्षण निरूपण. श्रीराम समर्थ. सृष्टीमध्ये बहुलोक परिभ्रमणे कळे कौतुक, नाना प्रकारीचे विवेक आढळो लागती. किती प्रपंची जन अखंड वृत्ती उदासीन, सुखदुःखे समाधान दंडळेना. स्वभावेची नेमक बोलती, सहजची नेमक चालती, अपूर्व बोलण्याची स्थिती सकळांसी माने. सहजची ताळज्ञान येते, स्वभावेची रागज्ञान उमटते, सहजची कळत जाते न्यायनीती लक्षण. एखादा आढळे गाजी, सकळ लोक अखंड राजी, सदा सर्वदा वडिताजी प्राणी मात्राची. सुको न उदंड आढळते भारी, मनुष्य दृष्टी सपडते, महंताचे लक्षण से वाटते अकस्मात. ऐसा आढळता लोक चमत्कारे गुणग्राहिक, क्रिया बोलणे नेमक प्रत्ययाचे. सकळ अवगुणामध्ये अवगुण, आपले गुण अवगुण वाटती गुण, मोठे पाप करंट लक्षण चुके ना. ढाळेची काम होते सदा जे जपल्याने नव्हे सर्वदा, तेथे पिळपेचाची आपदा आढळेची. एकासी अभ्यासिता नये एकासी स्वभावेची, ऐसा भगवंताचा महिमा काये कैसा कळेना. मोठी राजकारणे चुकती राजकारणा वढा लागती नाना चुकीची फजिती चहूकडे. या कारणे चुको नये म्हणजे उदंड उपाये अपायाचा पाये चुकता नये. काय चुकले ते कळेना, मनुष्याचे मनची वळेना, खवळला अभिमान गळेना दोहीकडे. अवघे फडची नासती लोकांची मने भंगती, कोठे चुकते युक्ती काही कळेना. व्यापे विना टोप केला तो अवघा घसरतची गेला, अकलेचा बंध नाही घातला दुरीदृष्टीने. एखादे मनुष्य ते शिळे तयाचे करणेची बावळे, नाना विकल्पाचे जाळे करून टाकी. ते आपणासी उकलेना दुसऱ्यास काहीच कळेना, नाचे विकल्पे कल्पना ठाई ठाई. त्या गुप्त कल्पना कोणास कळाव्या, कोणे येऊन आटोपाव्या, जयाच्या त्याने कराव्या बळकट बुद्धी. जयासी उपाधी आवरेना तेणे उपाधी वाढवाविना, सावचित्त करुनिया मना समाधान असावे.
धाव धावोपाधी वेष्टी आपण कष्टी लोकही कष्टी हे कामा नये गोष्टी कुसुमसेची. लोक बहुत कष्टी झाला आपणही अत्यंत त्रासला व्यर्थच केला गलबला कासयास. असो उपाधीचे काम ऐसे काही बरे काही कानोसे सकळ समजो नैसे वर्तता बरे. लोकापाशी भावार्थ कैचा आपण जगवावा तयांचा शेवटो पंढर कोणाचा पडोची नै. अंतरात्म्याकडे सकळ लागे निर्गुण हे काहीच न लगे नाना प्रकारीचे दगे चंचळामध्ये. शुद्ध विश्रांतीचे स्थळ ते एक निर्मळ निश्चळ तेथे विकारचे सकळ निर्विकार होती. उद्वेग अवघे तुटोनी जाती मनासी वाटे विश्रांती ऐसी दुर्लभ परब्रह्मस्थिती विवेके सांभाळावी. आपणास उपाधी मुळीच नाही ऋणानुबंधे मिळाले सर्वही आल्या गेल्याची क्षिती नाही ऐसे झाले पाहिजे. जो उपाधीस कंटाळला तो निवांत होऊन बैसला टोपेना तो गलबला कासयास. काही गलबला काही निवळ ऐसा कंठीत जावा काळ जेणेकरिता विश्रांती वेळ आपणासी फावे. उपाधी काही राहत नाही समाधान एवढे थोर नाही नरदेह प्राप्त होत नाही क्षणक्षणा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे उपाधिलक्षण निरूपण नाम समास आठवा. श्रीराम.